नमस्कार, Students Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. B.Ed CET अंतर्गत लक्षात घ्या, जनरल आणि ELCTचे ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत. याची परिपूर्ण माहिती अगदी कॉलेजमध्ये ॲडमिशनपर्यंत तुमच्या सर्व शंका आणि त्यांचं समाधान आपल्या चॅनलमार्फत केलं जातं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, CETच्या ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे. सगळ्याच विद्यार्थ्यांना काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतच आहे, त्यामुळे आपण वारंवार विद्यार्थ्यांना सांगत आहोत की आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, जेणेकरून तुमच्या अडचणी तुम्हाला त्या संदर्भात अगदी सॉल्युशन, प्रॉपर सॉल्युशन आपल्यामार्फत दिलं जाणार आहे. याचबरोबर आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर माहिती आणि मदत मिळणार आहे. तर B.Ed CETचा फॉर्म भरतेवेळी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच लक्षात घ्या, डिजी लॉकर आणि आधार नंबर व्हेरीफाय केल्यामुळे तुमचा बहुतेकसा डेटावरती येतोयच. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ज्यावेळी तुम्ही शैक्षणिक पात्रता भरताय, लक्षात घ्या, डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर यांची माहिती भरताय, तर येथे कोर्स सिलेक्शन केल्यानंतर सब्जेक्ट टाकण्यासाठी काही ठिकाणी ऑप्शन येत नाहीये. तर यामध्ये बघायला गेलो तर काही विद्यार्थ्यांचं BA झाले असेल तर तुम्ही त्या ठिकाणी BA option घेतला तर त्याच्यामध्ये पर्टिक्युलर सब्जेक्ट टाकण्यासाठीचा जो ऑप्शन आहे या ठिकाणी कुठल्याच प्रकारचे सब्जेक्ट येत नाही आहेत. मग या ठिकाणी काय करायचं, फॉर्म भरायचा की तसाच ठेवायचा? तर या संदर्भात आपण हेल्पलाईनवरती कॉल केला होता, त्यांनी या संदर्भात स्पष्ट माहिती दिलेली आहे की तुम्ही ज्यावेळी डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनचे लक्षात घ्या ऑप्शन निवडताय, म्हणजेच तुम्ही डिग्री निवडत असाल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन निवडत असाल आणि त्याच्यानंतर त्या अंतिम वर्षातले सब्जेक्ट टाकण्यासाठी जर ऑप्शन येत नसेल तर तुम्हाला सध्या काहीही प्रॉब्लेम येणार नाही आहे. अशा प्रकारे अनेक विद्यार्थ्यांनी फॉर्म देखील भरलेले आहेत, त्यामुळे घाबरून जायचं काहीच कारण नाही आहे. तुम्हाला CET सेलमार्फत काहीही हॉल तिकीट जनरेट होण्यामध्ये किंवा पुढच्या राऊंडमध्ये काहीही प्रॉब्लेम होणार नाही आहे. तर अशी माहिती आता आपण हेल्पलाईनवरती कॉल केल्या असता आपल्याला मिळालेली आहे. म्हणजेच लक्षात घ्या, सध्या तुम्हाला CETचा फॉर्म भरायचा आहे. जर तुम्हाला डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन टाकतेवेळी तुमचे सब्जेक्ट टाकण्यासाठीचा ऑप्शन किंवा त्याच्यामध्ये इतर सब्जेक्ट जर येत नसेल तर काही घाबरायचं कारण नाही आहे. सरसकट तुम्ही फॉर्म भरू शकता, कारण का ज्यावेळी कॅप प्रोसेस सुरू होणार आहे, लक्षात घ्या, CETचा फॉर्म वेगळा राहतो, त्यानंतर कॅप प्रोसेसचा फॉर्म वेगळा राहतो. कॅप प्रोसेसच्या वेळी पुन्हा तुम्हाला सब्जेक्ट टाकण्याची संधी दिली जाते, त्यामुळे लक्षात घ्या CETच्या वेळी हा काहीही प्रॉब्लेम होणार नाही आहे. तर ही महत्त्वाची बाब आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आज देखील काही विद्यार्थ्यांचे मेसेज होते की आधार कार्ड मी प्रिंट काढलेला आहे, त्याच्यावरती फक्त माझी बर्थ डेटचं इयरच आहे. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तर ज्यावेळी तुम्ही ओळखीचा पुरावा अपडेट करताय तर त्यासाठी तुम्ही आधार पोर्टलवरती जाऊन तुम्ही लेटेस्ट आधार कार्ड तुम्ही प्रिंट डाउनलोड करू शकता. त्याच्यावरती तुम्हाला लक्षात घ्या, घर बसल्या तुम्ही ही प्रिंट डाउनलोड करा, त्यावरती तुम्हाला संपूर्ण तुमची बर्थ डेट पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सॉल्युशन करू शकता. आणि राहिला प्रश्न ऑनलाईन कोचिंगचा, तर आपण कोचिंग उद्यापासून सुरू करतोय. ऑलमोस्ट तयारी झालेली आहे, विद्यार्थ्यांना त्यांचं कोचिंग अगदी प्रॉपर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत मिळणार आहे. तर अशा प्रकारे इतर जर काही तुमच्या शंका असतील तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अनेक विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत, वेळेच्या आत भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट होती की शैक्षणिक पात्रता भरतेवेळी अनेक विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत होते. त्याचबरोबर लक्षात घ्या, तुमचं जे क्वालिफिकेशन आहे ते तुम्ही टाका, जेणेकरून तुम्हाला पुढे प्रॉब्लेम येणार नाही आहे. तर अशा प्रकारे B.Ed CETची ही महत्त्वाची माहिती सर्व विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात तसेच विद्यार्थ्यांच्या सर्व योजना आणि खात्रीशीर माहितीसाठी आपल्या Students Corner या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि हाईप नक्की करा.